नमस्कार श्रोते हो, आपल्या सर्वांचे Marathi Bhakti परिवारात पुन्हा एकदा स्वागत. श्रोते, आजच्या या खास व्हिडिओत मी तुम्हाला सांगणार आहे निरोगी राहण्यासाठीचे 18 अतिशय महत्त्वाचे नियम जे आपल्याला पाळायचे आहेत आणि आपल्या जीवनामध्ये आनंद समाविष्ट करून घ्यायचा आहे. सर्वात पहिला नियम असा आहे की सकाळी रिकाम्या पोटी 2 ग्लास कोमट पाणी अवश्य प्यायचं आहे. दुसरा नियम जो आहे तो असा आहे की दिवसातून 8 ते 12 ग्लास पाणी आपल्याला प्यायचंच आहे. तिसरा नियम असा आहे की जेवताना कधीही पाणी प्यायचं नाही आहे, फक्त 30 मिनिटे आधी किंवा नंतर पाणी पिले तर हरकत नाही. चौथा नियम असा सांगतोय की सकाळी रिकाम्या पोटी कधीच चहा पिऊ नका. बऱ्याच जणांना सवय असते की बेड टी घ्यायची, पण तसे करायचे नाही आहे. पुढचा नियम असा आहे की साधारण दही सकाळी व दुपारी खावे, संध्याकाळी आपल्याला दही खायचं टाळायचं आहे. जेवणानंतर बडीशेप किंवा विलायची नक्कीच खावी, ज्याने आपण असं म्हणू शकतो की ते माउथ फ्रेशनरचं काम करत आहे. पांढरे मीठ पूर्णपणे खाणे थांबवा, फक्त जे रॉक मीठ असते ते वापरायचं आहे. आपल्या जे आपण पांढरं मीठ वापरतोय ते आपल्याला हळूहळू कमी करायचं आहे आणि रॉक जे मीठ असतं ते आपल्याला वापरायचं आहे. TV किंवा मोबाईल पाहताना कधीही जेवण करू नका किंवा काही खाऊ नका. रात्री झोपताना मोबाईल हा जवळ ठेवू नका. सकाळी नाश्त्यापूर्वी व रात्रीच्या जेवणानंतर 500 पावलं आपण अवश्य चालायचं आहे. रात्रीला दही, भात, राजमा खाऊ नये, असे केल्याने चरबी वाढते. लक्षात घ्या, दही भात रात्रीच्याला खायचं टाळायचं आहे. फ्रीजमधले ठेवलेले थंड पाणी पिऊ नका. जर पाणी प्यायचंच असेल तर फ्रीजमधून काढून 5-10 मिनिट बाहेर ठेवा आणि मग प्या. संध्याकाळी 5 नंतर जड अन्न खाऊ नका. फोन कॉलला नेहमी तुमच्या डाव्या कानाने उत्तर द्या. कधीही पकडताना आपल्याला डाव्या कानाकडे आपल्याला फोन कॉल उचलून बोलायचं आहे. रात्री 10 ते 4पर्यंत अवश्य झोपावे. लक्षात घ्या, संध्याकाळी 10 वाजले की झोपायला काहीच हरकत नाही. बऱ्याच जणांना सोशल मीडियावर जागायची सवय असते, तर ती सवय बंद करा. थंड पाण्याने औषधे कधीही घेऊ नका. कोमट पाणी घ्या आणि मगच औषधे घ्या. श्रोते हो, ही माहिती जर आपल्याला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या Marathi Bhakti परिवाराचे सदस्य व्हा. भेटूया लवकरच आणखी माहितीसह, अशाच उपयुक्त माहितीसह. धन्यवाद.